जय श्रीराम. मी रविकुमार राजय्या बोल्ली, बजरंग दलचं जिल्हा सहसंयोजक सोलापूरमध्ये काम करतो. अ, मला आता सध्या बावीस तारीख जानेवारी रोजी जगाचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र अयोध्यामध्ये प्रतिष्ठापना होत आहे. याच मुहूर्तावर मी गेल्या चौदा वर्षाखाली तेलंगणामध्ये सिद्दीपेठजवळ कोंडापाका म्हणून गाव आहे, इथं राम, लक्ष्मण, सीतामाता, हनुमान, गणपती, नागदेवता, भगवान लिंग आणि नंदी असे आठ मूर्ती तेव्हा माझ्या हातून देण्यात आले होते. तेव्हा तिथं एक प्राचीन पुरातन मंदिर आहे, तिथे एक डोंगर आहे, या डोंगरामध्ये प्राचीन राम मंदिर आहे. या राम मंदिरला मी प्रतिष्ठापना करावं म्हणून मी तेव्हा त्या मूर्त्या दिलो होतो. तेव्हाच प्रतिष्ठापना करणार होतो दोन हजार दहामध्ये. पण तिथले गावकरी, कोंडापाकाचे गावकरी सगळेजण म्हणाले, तिथे एक राम मंदिर आहे त्या गावामध्ये, सगळेजण मिळून आपण चांगला करू नंतर म्हणले. पण त्याचा एक चौदा वर्ष झालं आला नाही. पण तिथले आता गावकरी सगळेजण मिळून उद्या रविवार एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी तिथे सकाळी मला निमंत्रण दिलेत. माझ्या हातनं पूजा होणार आहे. आज तेलुगूमध्ये निमंत्रण आहे मला आणि या पूजेला बोलवलेत. सर्वांना अयोध्येचं निमंत्रण मिळालं तर मला पण रामाने तू काय हे समजू नको म्हणून मला तेलंगणाच्या राम मंदिरला तिथं निमंत्रण देऊन माझ्या हातनं पूजा होणार आहे. आणि हे खरंच मी भाग्य समजतो. योगायोग चौदा वर्ष वनवास झाल्यावर हा प्राचीन तेलंगणामध्ये जो राम मंदिर आहे तिथं पण मूर्त्या तिथं प्रस्थापित होणार आहेत. आणि या शुभकार्यासाठी मी तिथे चाललो. उद्या हे विषय असतात बजरंग दलाच्या वतीने तिथले कार्यकर्ते उत्सुकमध्ये मला स्वतः फोन करून चार पाचशे जण सगळेजण म्हणून तिथं बाईक रॅली आणि सगळेजण सामील होणार आहेत. माझे माताजी पण माझ्या संगत असणार आहेत. या कार्यासाठी मी चाललो. जय श्रीराम.
जय श्रीराम.